हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच अमुची प्रार्थना.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे.
अंतुना पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच अमुची प्रार्थना. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी आम्हाला काजव्यांचे जागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले.
घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे,
हीच आमुची प्रार्थना.
मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मी ते सिव्हिलमध्ये माझ्या हॉस्पिटल डोळ्याचं ऑपरेशन झालं. झाल्यानंतर एक 26 तारखेला आणि 2 तारखेला मी ॲडमिट झालो. तर इथली सुविधा आहे ती माझ्याबरोबर कोण नाही तरी नाश्त्याची वगैरे एवढं की आणि ही सेवा जी आहे एवढी दर्जेदार आहे आणि सगळी बाहेर जरी घ्यायचं तर कमी मिनिमम 60 रुपये तर याचे खर्च येत आहे. तर माझ्यासारख्या सर्वसामान्य आणि गरीब ग्रामीणमध्ये आलेल्या बाहेर रात्री चहा प्यायला पैसे महाग असतात. तरी सुद्धा ही सेवा अशी जितकी अशी पुरवठ सेवा राहावी आणि ह्यासारखं पुण्य कशाचं नाही. आणि सर्व विटॅमिन सत्युक्त असं आहे की त्या रुग्णांना जे हवा आहे ते पौष्टिक आहार मिळाला जातो. रुग्णाचे नातेवाईकाला पण रुग्णाला सुद्धा आवडीने नेतात. रुग्ण खातात, पण बाकीची नातेवाईक अशी बसतात आणि पैसेच नसतात ना त्यांच्याकडे अवेलेबल. काय आम्ही काय वडापाव बाहेर काय कसे खाऊ, काय भाजी काय तुम्ही देता ती अशी दानापेक्षा दान सगळ्यात श्रेष्ठ दान की पैसा पैसा कसा घेऊ नाही कसा मिळतो, पण ही ज्या अन्नातून ज्याचा आत्मा शांत होतो त्यात व्हॅल्युएशन कशात करता येत नाही. पैसे म्हणजे चोर ऐकत देतो आणि
नमस्कार. जनसेवा हीच ईश्वर सेवा सोशल फाउंडेशन व मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था यांच्यामार्फत सिव्हिल हॉस्पिटल येथे रोज 200 ते 300 लोकांना नाश्ता वाटपाचा कार्यक्रम आम्ही करत असतो. आज स्पेशली महिला दिनानिमित्त आमचे पुणे येथील राहणारे श्री महांतेश कलसुरे यांची कन्या खुशी कलसुरे हिच्या वाढदिवसानिमित्त आज सिव्हिल हॉस्पिटल येथे त्यांच्यामार्फत हे सिव्हिल येथील गरजू रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना शिरा आणि उपीट वाटप करून त्यांचा वाढदिवस येथे साजरा करण्यात आला. खुशी हिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि असेच जनसेवेचे कार्य निरंतर त्यांच्या हातून घडत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.